सो गाईज, तुम्ही बघू शकताय, जस्ट आता आम्ही मूवी बघायला निघालो, मी आणि मृणाल. आणि हे पाऊस बघा तुम्ही, जाईल तिकडं गोंधळ असतो.
ये आतमध्ये.
फायनली आता निघालोय आणि संदेश, अगं थांब ग, पाऊस घेते मी, पाऊस घेते.
नंतर घे ग, नंतर घे. अगं उतरल्यावर घे ना पाऊस येडी.
उतरला, थोडे पाऊस राहिला ना, थोडाच घेते, लय घेत नाही, माझा पण कॅमेरा दिसतो पाऊस. आता नेहा तुला एवढी ओरडणार आहे ना.
हा, माझं तिकीटच कुठं काढलं होतं तू?
मी म्हणाला आता
तू एकटी.
मृणाल, गुड मॉर्निंग.
पुढच्या
चल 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 चल, हा करते आता. हॅलो गाईज, जय महाराष्ट्र. तर मी आणि मृणाल आलो आणि हा तुम्ही टॉप बघू शकताय, सय्यारा बघायला आलोय.
सय्यारा बघायला, सय्यारा, सय्यारा,
सगळेच सय्यारा बघायला आपल्या लाईफ पार्टनर बरोबर, बॉयफ्रेंड बरोबर यायला लागलेत, गर्लफ्रेंड बरोबर यायला.
सय्यारा.
आणि हे आम्ही बघा, आणि आम्ही गर्लफ्रेंड आलो. आता हानतील तुम्हाला जरा.
मी रुपालीसाठी आले.
हो.
मला काही इंटरेस्ट नव्हता सय्यारा पिक्चर बघण्यामध्ये. सोबत कोणी नाही म्हणून मी आले.
आणि आता चालू.
दे रुपाली.
थांब थांब थांब, चल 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 चल, बॅग नको, चल.
बॅग घे, बॅग घे, बॅग घे, बॅग घे ना.
त्याच्यावरती आजीला घेऊन यायचं होतं मृणाल, शिवाय घातल्यास.
जा तू पुढे थांब, चालत. सय्यारी.
Shining shining. Finally आता
स्क्रीनशॉट घेतलायस?
हो, घेतले, स्क्रीनशॉट घेतलेत, लिंक पण आहे.
शट्टी करून.
सो सगळं शांत आहे. तर आम्ही सकाळच्या मूवीला आलो आहे. सगळं फुल मूवी चाललो सध्या. अरे इकडे आहे म्हणून,
हो, तुला दाखवून ठेवते. पुढच्या वेळेस कुठे बोरिंग पिक्चर रिलीज झाले आणि चल म्हणली, तुला एकटीला जायला लागेल, मी येणार नाही.
इकडे पण ते आर्ट झोन्स.
3 तास बसायची माझ्यात पेशन्स नाही रुपाली.
ही सय्यारा माझा यायला लागलाय बघा माझ्यासोबत. जरा लाजा धरा लोक. वाव, हे छान आहे ना राजस्थानी.
इथे काढायचं का तुझा फोटो टेंटच्या मागे?
काढ काढ.
असं टितो नाही म्हणणार, असं टितो. Thank you. Rupali.
She is a artist.
अगं थांब, इकडे बघ. थांब ना. ठीक है, सी. हाँ, आराम से, आराम से, शो आप. Thank you, thank you. Rupali Patil art search करना. YouTuber, I am YouTuber as artist.
वर्षाताई, मग कसे काय अभिप्राय? वर्षाताई पण आल्या.
खूप सुंदर, खूप सुंदर पेंटिंग आहे, खूप सुंदर.
You. So आता फायनली पेंटिंग इथेच कंप्लीट केली आहे आणि येस, हाय. हां, कॅनव्हास पेंटिंग.
बहुत सुंदर है, बहुत सुंदर पेंटिंग.
गाईज, आता फायनली पेंटिंग कंप्लीट झाली आहे. बस पूर्ण करायची आहे मला. सो थोडासा एक व्हाईट टोन दिला की कंप्लीट होणार आहे आणि मग आपण जाऊयात. गाईज, जय महाराष्ट्र. सो मी आणि माझी पेंटिंग इथे बसलो आहे, सगळे बघतात आहे. सो मला कंप्लीट करायची होती. आता बघू रिॲक्शन्स. यात लाईक पेंटिंगला आत्ता दोन कस्टमर विचारून पण गेली, ते अजून छान दिसणार. सो सेल करायची असेल तर मग घ्या. ठीक आहे, आता हे दादा आहेत. सो त्यांनी आता एक ऑर्डर दिली आम्हाला पेंटिंगची. सो देतील आता. आणि त्यांना आमची कशी वाटली पेंटिंग? आता ते
गोष्ट चांगली आहे एकदम.
Thank you. Marathi माणसं.
लवकरात लवकर.
काय, जय महाराष्ट्र. सो मी अशीच पेंटिंग ॲक्च्युली मला पूर्ण करायची होती, तर इकडे त्या पेंटिंगला ना खूप गिऱ्हाईक यायला लागलं. सो सेलसाठी विचारायला लागले आणि असं सेल नाही करतायत आणि तशी करायची पण नाही आहे. तर मग तिकडे जे मॅनेजर होते ना, त्यांनी सांगितले की तुमचे पेंटिंग खूप छान आहेत, तर तुम्ही आमच्या इथला जे ऑफिस आहे ना मॉलचं, इन्क्वायरी ऑफिस, तिकडे जा आणि तुमचा एक स्टॉल तयार करा. तर बघूयात आता आपण चाललो आहे तिकडे जाऊन बघूयात, एक प्रयत्न करून बघूयात.
याला बोलता येत नाही विचारायला आणि त्या आता पेंटिंगचं खूप हे करतोय. पेंटिंग मैंने बनाई.
तुम्हाला painting.
हां, thank you, thank you so much. अजून काय पाहिजे? <laughs> Thank you. आपकी भी बनाऊंगी, आपकी पेंटिंग मैं बनाऊंगी. हां, त्याला सांगा ना मी त्याची पेंटिंग बनवून देईल म्हणून. मी त्याची
तुम्हाला पेंटिंग.
मैं बना के दूंगी.
Welcome.
Hello friend, जय महाराष्ट्र. कसे आहात सगळे? मी आता खूप दिवसातून आले तुम्हाला बोलायला. जसं की हा मला जो आता नवीन मूवी आला आहे सय्यारा, मला त्याच्याविषयी पण बोलायचं आहे. काल मी आणि मृणाल तो मूवी बघून आलो. खूप मस्त मूवी आहे, तुम्ही पण जा आणि बघून या. कारण ते आता हल्ली असं झालं आहे, इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती, ते फेसबुकवरती खूप कॉमेडी व्हिडिओज बनवले जातात आहे त्याचे, प्लस वेगवेगळे लेक्चरवाले पण व्हिडिओज येतात आहेत आणि खूप काय काय सुरू होत आहे सध्या, आपण ते बघतोच आहे. सो मला ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर मला ना मूवी बघायचं म्हणजे खूप कमी इंटरेस्ट आहे. मी आधी साऊथची मूवी खूप बघितले होते, म्हणजे मला आवडतात साऊथचे मूवी बघायला. बॉलिवूडचे मूवी खूप कमी बघितले आहेत, पण हा मूवी मला आवडला. तुम्ही पण नक्कीच जा आणि बघा. एक छान मूवी आहे, हलका फुलका मूवी आहे. मला त्याच्यातलं ते सादरीकरणमधलं त्याच्यामध्ये जो सिम्पलपणा आहे त्या मूवीमध्ये तो मला जास्त आवडला. की जसं म्हणजे म्हणजे माझं असं वैयक्तिक मत आहे की हा मूवी ना बोलतात ना की एक लाईक कॉमन लोकांची स्टोरी दाखवली, म्हणजे कॉमन लोकांची जसे की लाईफ असते आपली, की इवन त्यातली जी हे हिरोईन आहे, अभिनेत्री आहे, सो लाईक तिचं पोशाख वगैरे जे नॉर्मल आपण मुली बायका घालतो, असं जास्त काही तामझाम किंवा असं जास्त ड्रेसिंगवरती खर्च केलेला नाही आहे. ओव्हरऑल मला ही मूवी खूप छान वाटली. खरं सांगायचं, गाणे तर मला आवडतातच, म्हणजे त्याचे डायरेक्टर आहेत मूवी सुरींचे, त्यांचे मूवीचे गाणे मला नेहमी आवडतात. इवन तुम्ही बिलीव्ह नाही करणार, मला आवारापणचे गाणे अजून पण आवडतात. कधीतरी म्हणजे नॉर्मली मी जेव्हा पण आर्ट करते किंवा माझ्या आर्ट रूममध्ये आवारापणचे गाणे अजून पण चालतात. सो मला बेसिकली बऱ्याच त्यांच्या मूवीतले गाणे आवडतात, पण मला आवारापणचे मूवीचे गाणे खूप आवडतात. सो मी करत लावते आणि आपलं काम सुरू पेंटिंगचं. तर आतासुद्धा स्केचेस करायला घेतले होते. सध्या तुम्ही बघता की या मूवीचं ना खूप कॉन्ट्रोवर्सी सुरू आहे, खूप चर्चा आणि ते कॉमेडी रील तर एवढ्या येतात आहेत ना त्याच्यावरती. तर एकंदरीत असे पण बऱ्याच वेळेला ना लोकांचं कन्फ्युजन पण होते की अरे काय करावं, मूवी बघावं की नाही. बरेच जण ते असं म्हणतात ते रडायचं मूवी आहे का काय, असं तसं. आता राहिली गोष्ट रडायची, तर ती एक प्रत्येकांची भावना आहे. आता काय तिकडे जाऊन कार्टून लोक कदाचित टॉकीजमध्ये काय काय गोंधळ करत असेल, तो तो पण त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, तिथे आपल्याला काही बोलण्याचा अधिकार नाही आहे. पण ओव्हरऑल जर मला असं जे म्हणतात की अरे काय एवढं रडण्यासारखं आहे, म्हणजे मी बऱ्याच इंस्टाग्रामवरती याच्या अशा व्हिडिओ बघितलेत की म्हणजे मूवी तर जाऊन बघून येतात आणि परत शायनिंग मारतात की अरे आम्ही किती सज्जन आहे आणि आम्ही किती, अरे काय गरज आहे तुम्हाला हे एक्सप्लेन करायची? ठीक आहे, एक मूवी आहे तर मूवीसारखाच बघा ना. आणि मला हे बघा, प्रत्येकांची आवड ही वेगवेगळी असते. मला आवडला हा मूवी. मला मूवी ॲक्च्युली खरं सांगते, मला मागच्या आठवड्यापर्यंत माहिती नव्हती की असं कुठलं तरी मूवी आहे. आणि सडनली असं झालं की मी पेंटिंगचे हे बघत होते व्हिडिओज, तर त्याच्यामध्ये मला ते गाणं एक ऐकायला आलं. सो म्हटलं हे गाणं छान आहे असं, आणि मग मी ते बघत गेले. नंतर मी थोडं सर्च केलं, नंतर लक्षात आलं की अरे या म्हणजे मूवी तर खूप कॉन्ट्रोवर्सीमध्ये पण सुरू आहे आणि सगळ्या लेक्चर्स वगैरे. म्हटलं हा प्रकार काय, पण ते गाणं खूप सुंदर होते, खूप छान असं त्यांनी कंपोज केलेलं आहे. तर नक्की तुम्ही जा, म्हणजे मला तर आवडलं. तर ओव्हरऑल हा मूवी खूप छान आहे, तुम्ही नक्की बघा. आणि आता राहिली गोष्ट रडायची, जे लोक म्हणतात की अरे खूप रडतात आहे तिकडं वगैरे, तर हे बघा, हा प्रत्येकांचा एक इमोशनल भाग आहे की म्हणजे असं ठरवून कोणी रडत नाही. सो हां, काही क्षण असतात की जिकडे आपल्या डोळ्यात आपोआपच पाणी येतं, कारण त्या मुमेंट्स असतात तुमच्या लाईफच्या किंवा आपल्या लाईफच्या की त्या आपण जगलो तर मग त्या कुठेतरी फील होतात. आणि राहिली गोष्ट जर मला विचाराल तर ह्या मूवीतून काय आहे, म्हणजे असं रुपाली तर एवढं बोलायला लागले, एवढं कौतुक करायला लागले, तर ह्याच्यात तो शिकण्यासारखं काय? तर मला असं वाटतं की तरुण पिढीने ना ह्याच्याकडून हे शिकावं की म्हणतात ना की आपण काहीतरी बनवून दाखवलं पाहिजे. जर म्हणतात ना, जर खरंच प्रेमामध्ये एवढी शक्ती आहे, ताकद आहे ना, तर तुम्ही काहीतरी बनवून दाखवा. स्पेशली हा संदेश मुलांसाठी आहे माझा की नक्कीच बनवून दाखवा. मी बऱ्याच वेळा असं बघितलं की अरे मला माझं ब्रेकअप झाला, लाईक मला खूप त्रास झाला. I know त्रास सगळ्यांना होत असतो, त्या गोष्टी त्या सिच्युएशन्स असतात, मग त्या त्रासातून तुम्हाला किंवा तिला वगैरे बाहेर पडायला खूप प्रॉब्लेम्स होतात. सो पण मला असं म्हणायचं की आपला जो इगो आहे ना, लाईक खास करून तर बॉईज लोकांमध्ये इगो असतोच, तर तो जो पुरुषी अहंकार जो म्हणतात ना, तो ना नेहमी चांगल्या ठिकाणी लावायचा असं. पण नॉर्मली असं बघतो की बरीच मुलं अशी बरबाद होतात, मग कोणीतरी दारू ओढतं, कोणीतरी गांजा बिंजा ते तसलं दारू पिऊन रोड रोमियोर होतात आणि मग दारूसाठी स्वतःचं आयुष्य बरबाद करतात. सो तसं करू नका. आणि मला एक बेसिकली असं म्हणायचं की प्रेम हे इतकी सुंदर आणि पवित्र गोष्ट आहे ना, काय छपरी लोकांनी त्याचा अर्थ किंवा त्याला वेगळं केलं आहे किंवा मग त्यांच्या नजरेत ते सगळ्या गोष्टी घाणेरड्या असतात, त्यामुळे ते घाणेरड्या पद्धतीने अँगल दिलं जातं आणि त्याला मग प्रेम वगैरे म्हणतात. मग नाही, तर माझं सिम्पल एक भाषेत उदाहरण सांगू तर निर्मळ प्रेम हे ना म्हणजे परमेश्वराचं हृदय आहे.
सो नक्कीच माझं त्या दिवशीचं राहिलं होतं बोलायचं, तर मूवी खूप छान आहे. मी परत एकदा सांगते, तुम्ही नक्की तो मूवी जाऊन बघा. आणि मला एक नक्की सांगायचं की जर तुमचं प्रेम खरं असेल ना तर ते नक्कीच तुम्हाला मिळतं. पण बऱ्याच वेळेला असं असतं की देवबाप्पा ना खूप परीक्षा घेतो अशा लोकांची. मी अशी पण बघितलेत की फसवणारी लोकं असतात. आणि मला अजून एक सांगायचं की मग तुमची लाईफ पार्टनर असो किंवा लाईक सो ते म्हणजे म्हणतात ना की ते जर खरं तुमच्यापासून जीवापाडपर्यंत तुम्हाला समजून घेण्याचा प्रयत्न करत असतील किंवा तुमच्यावरती प्रेम करत असतील तर नक्कीच त्याची कदर केली पाहिजे. कारण मला एवढं मात्र नक्की माहिती आहे की देवबाप्पांना चांगल्या लोकांना जेव्हा तुमच्या आयुष्यात देतो ना तर त्या त्या लोकांना काढून कसं घ्यायचं ना हे पण त्याला माहिती असतं. कारण मला जर तुम्ही विचाराल तर सगळ्यात मोठा प्लॅनर तो आहे वर बसलेला. बऱ्याच वेळेला मी म्हणजे अशा खूप केसेस पण आहेत की मुलं फसवतात किंवा मुली फसवतात किंवा आता कितीतरी बघतो आपण लग्न करून, लग्नासारखं एक पवित्र एक गोष्ट असते त्या त्या म्हणजे असं होतं की परत ह्या गोष्टी पण खऱ्या आहेत का नाही. पण बिलीव्ह करा, जेव्हा तुम्ही एखाद्या चांगल्या व्यक्तीला, मग ती कोणी असो, तो असो किंवा ती असो, त्याच्या भावनांना तुम्ही दुखवत असाल किंवा त्याला त्रास देत असाल किंवा तुम्ही त्याला ग्रँटेड पकडत असाल किंवा तिला ग्रँटेड पकडत असाल, ही काय असं, बट हे बिलीव्ह करा की जे खरं प्रेम असतं ना ते परमेश्वराचं हृदय असतं असं मला वाटतंय. मग तो परमेश्वर तुमचा कोणीही असू देत, त्याची नावं वेगवेगळे असू देत किंवा काही असू देत. आणि एवढं कायम लक्षात ठेवायचं, जेव्हा हृदय दुखतं ना तेव्हा त्याची शिक्षा तो घेतो मग. आणि बिलीव्ह करा, जर खरं प्रेम, आता ते टाइमपास करणारे I don't know, मला त्यांचं माहिती नाही आहे लाईक त्यांचं काय, बट जे खरं करतात ना, मग ती मुलगा असू, मुलगी असू, पती असू, पत्नी असू, जेही, सो देव तुम्हाला चाप ओढतो मग. मी काय अशी फार योगी ज्ञानी वगैरे नाही आहे, बट लाईक हां की मग देव तुम्हाला असं चाप ओढतो ना, तो कोणत्या रूपात येऊन ओढेल, काय करेल I don't know, पण त्याच्या प्लॅनच्या पुढे ना तुम्ही सगळे शून्य असता, तुम्ही आम्ही. त्यामुळं बिलीव्ह करायचं. आणि मला काय म्हणायचं की ठीक आहे, आपण नाही एखाद्याची इज्जत करू शकत ना, तर ॲटलिस्ट आपण त्याला दुखवायला तरी नाही पाहिजे. आणि ओव्हरऑल जर म्हणाल तर प्रेमामध्ये, खऱ्या प्रेमामध्ये म्हणते, ते छपरी टाईप लाईक नो नाही, म्हणजे ते स्वार्थासाठी. आजकाल तर मी बघितलं आहे मुलं मुली आधी पैसा, प्रॉपर्टीज, लाईक ये ओ बघतात आणि मग प्रेम नो.
अशी बरीच काही चांगली पण आहेत जी खरंच म्हणजे मनापासून करतात आणि एंडिंगला त्यांना एवढं बेकार वागणूक दिली जाते, लाईक फसवणूक केली जाते. पण लक्षात ठेवा, ही त्यांची फसवणूक नाही आहे, ही तुमची फसवणूक असते. म्हणजे की जर असं एखाद्याला वाटते की अरे हे काय भोळं आहे, ही काय भोळी आहे, हा काय भोळा आहे, याला काढू येड्यात चला. बट एक कायम लक्षात ठेवायचं, एक जो कॅमेरा असतो ना, आता I know आम्ही तर यूट्यूबर आहोत, लाईक 24 तास आमच्या हातात कॅमेरा मोबाईल असतो. बट मी आज एक तुम्हाला सांगते माझा अनुभव की एक कॅमेरा आहे ना, तो वर जो बसला आहे ना सगळ्यांचा बाप, त्याच्याकडे जो कॅमेरा आहे ना, त्या कॅमेऱ्यामध्ये सगळे रेकॉर्ड्स असतात आणि लाईक तुमची कर्म असतात पहिला, त्या सगळ्यांचा हिशोब असतो. आणि तो कधी कुठं कसा येऊन देईल ते सांगता नाही येत. आणि तो चाप एवढा बेकार असतो की त्यानंतर मग फक्त पश्चातापच राहतो माणसाच्या हातात, दुसरं काही नाही राहत. आता हा विषय खूप लांब जाईल, पण येस, म्हणजे नक्कीच बिलीव्ह करा, खरं निर्मळ प्रेम ही जगातली सगळ्यात सुंदर गोष्ट आहे असं मला वाटतं. हां, आता काय गटारसरणीचे लोकांची जी विचारसरणी असते ते लोक लाईक घाण अँगल असतात आणि त्याला म्हणतात अरे प्रेम प्रेम, नॉट प्रेम. मी म्हणेन की प्रेम ते आहे जे तुम्हाला म्हणतात ना की तुम्हाला चांगलं घडवतं, एक माणूस म्हणून पण चांगलं घडवेल, तुमची प्रगती करेल. नाहीच फार मोठी प्रगती झाली तर I guess ते तुम्ही एक चांगला माणूस आहात हे तर तुम्हाला नक्कीच घडवू शकतं. बाकी जे असे छपरी बिपरी असतात, जे खोटे असतात, खोटे वागतात, विनाकारण भोळ्या माणसाचा फायदा घेतात, सो त्यांना मग तो वरचा कॅमेरा जो आहे ना, गॉड का, भगवान का, सबके बाप का, तर ते मग शिक्षा वेगळीच असते. त्यामुळं नक्की जर तुमच्या लाईफमध्ये खरंच कुणी असेल आणि जर खरंच मनापासून तुमच्यासाठी झटत असतील, तुमचा आदर करत असतील, सगळ्यात महत्त्वाचा असतो आदर. आदर खूप महत्त्वाचा असतो एकामेकांमध्ये आणि तो असला पाहिजे. तर तो करा आणि त्याची कदर करायला शिका. तर ठीक आहे, नक्कीच जा. मूवी जर म्हणाल तर ठीक आहे, मूवी छान आहे बघा. एवढं जसं काही ते दाखवतात की रडारडीचं वगैरे ते लाईक किंवा ते कॉमेडीज व्हिडिओ, तो आता ज्याचा त्याचा भाग आहे, ज्याचा त्याचा अँगल आहे. बट मला एवढंच माहिती की जे तुमचं निर्मळ आणि पवित्र असेल ना, सो ऑब्वियसली ते परमेश्वराचा हार्ट आहे. आणि लक्षात ठेवा, जेव्हा नॉर्मल लोकांचं हृदय तुटतं दुखतं तेव्हा ती तकलीफ वेगळी असते, पण जेव्हा परमेश्वराचं दुखतं ना, मग त्याची शिक्षा पण मोठी असते. त्यामुळं मी परत हे सांगेन की खरं तुमच्या आयुष्यात जर अशा कोणी व्यक्ती असतील, लाईक त्यांचा आदर करा. आणि प्रेम ही जगातली सगळ्यात सुंदर गोष्ट आहे.
एक निर्मळ भावना आहे, ज्याच्यात तुमचा स्वार्थ नसला पाहिजे, ज्याच्यात वासना नसते, फक्त निस्वार्थ आणि निर्मळ, याला प्रेम असं म्हणतात, असं माझं एक वैयक्तिक मत आहे. सो प्रत्येकांचा लुकआउट वेगळा असू शकतो इथे, पण नक्कीच आणि बिलीव्ह करा, जर आपली नीतिमत्ता चांगली असेल, आपली कर्म चांगली असतील ना, तर मी म्हणते की मग तो परमेश्वर जो आपल्यावरती प्रेम करतो ना, तो बाप असतो मग खतरनाक. सो चला, आता मी पेंटिंग करायला घेतली आहे. आता माहिती नाही तुम्हाला किती दिसते नाही दिसते. शिवजीचं स्केच केलं आहे. आता इथून चाललं आहे माझं टार्गेट की पेंटिंग बनवायचे, 16 पेंटिंग्स बनवायचं मनामध्ये आखलं आहे महादेवांच्या. बघू आता कसं कसं होतं, वेळ कसा मिळतो आहे. सो आता मी खूप बिझी आहे. त्या दिवशीची अर्धी व्हिडिओ आज परत अर्धी बनवते. सो समजून घ्या आणि मूवी बघायला जा, एन्जॉय करा आणि नक्कीच तुमचे कमेंट सांगा की कोणाकोणाला काय म्हणजे मूवीविषयी काय काय फील झालं. आणि नक्कीच प्रेमाविषयी पण एक छान जर तुमच्याकडे छान कमेंट असतील, भावना असतील तर ती नक्कीच लिहा. बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.